हिची जवानी सोन्याची कानी कशी फुलदानी दिसती या मजला, दिसती या मजला. हिच्या रूपात लाख मजवे, जीवाची ओढ प्रीतीची जोड. हो.
कॅमेरा बंद होईल.
अगं काय माहितीये का, आज आज मथुरीचा बाजार आहे, त्याची म्हणच आहे मेळा कसुना तर खोट नाही जुना.
हा हा बरोबर आहे.
पोरामध्ये पाहिजे म्हातारा आणि मुलीमध्ये पाहिजे म्हातारी.
पाहिजे म्हातारी.
ते आपल्या वरच्या आईची ठोकू मावशी तिला बोलवून घेते.
हा घे हाक मारून.
ए मावशी, अगे मावशी,
अगं
काय झालं का माशे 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 करायला काय झालं?
अगं घरामध्ये काय करत होती?
घरामध्ये काय करत होती तुमच्यावरती मोकळी आहे का बाई मी?
अगं
अगं माझ्या नवऱ्याचं उठलं होतं ग.
हे काय ग?
अगं डोकं उठलं होतं, त्याला औषध पाणी केलं.
ए मावशी,
तुमची हय ऐकू आली, धावत पळत आली.
अगं सगळ्या मुली थाटमाट करून नाक्या उभ्या आहेत बाजारला जाण्यासाठी.
सगळ्या मुली नाक्यावरती आहेत, नाक्यावर आहेत.
हा अगं नाक्यावरती उभ्या आहेत.
चल बरं बघू दे मला, चल लवकर.
चल लवकर.
सब समजते, सब समजते.
हे काय ग?
मुली नमस्ते म्हणतात, मला म्हणलं सगळं समजतंय बाई.
नमस्ते म्हटलं.
सगळ्याची तयारी झाली, माठ भरले, हा स्वच्छ केले माठ, काठ पुसले माठाचे ग.
हा झाली. हा भरले. हा केले ना. हे कशाचे? अगं माठाचे नाव कधी घेणार तू?
हा माठाचेच म्हणते ना, स्वच्छ आहेत का?
हा स्वच्छ आहेत. हा
हा प्रत्येकीला विचारते बाजारची तयारी.
हा विचार विचार.
हा नंबर एक.
काय ग?
अगं तुझी बाजारला यायची तयारी, माल काय घेतला का?
झाली ना. ए मावशी, आज माल काय घेऊ का?
हा घे ना, माझ्या मनाने घेते का माल?
आज तुझ्या मला.
ए मी सांगते असं करते का? ही बारकी पोरं धपास पुढे बसले ती का, त्यांच्या शिंगुळ्या घेते का?
ए शहाणी, ती काय माल झाला का?
असं ती लय शिंगुळ्याला गिरायक आहे पुरी.
नको बाय.
तुझ्या मनाने घे माल.
ए मावशी, माल घेते बघ.
हा काय ग?
माटाव माठ, माटाव माठ, असे तीन माठ घेते.
माटावर माठ, माटावर माठ असे तीन माठ घेतले. ए पुरी, खालच्या माठात का?
काय ग? खालच्या माठात शिरा.
खालच्या माठात शिरा आणि गुदमाडून मरला.
काय ग? ए, तसला काहीच नाही.
हा गव्हापासून तयार केलेला.
गव्हापासून तयार केलेला शिरा. शिरा.
हा मधल्या माठात का?
मधल्या माठात खवा.
कुणी बी खावा.
काय? अगं दुधापासून तयार केलेला खवा.
हा दुधापासून तयार केलेला खावा.
मोठ्या लोकांचा खाणं.
गरीबाला काय जुलाब होत?
अगं वेळेवर पैसे नसत्या.
हो, वेळेवर पैसे नसतात. आणि वरच्या माठात का?
वरच्या माठात
कुणी बी चिवडा चिवडा.
काय ग?
ती गोड खाल्ल्याच्या नंतर पुन्हा चिवडा खायची तिखट.
तिखट
आणि नेसली काय ग?
नेसली ना पत्र्यातली का?
काय पत्र्या धिंगाला आणि छपरात नसती तर कुकड. ए हसू नको कशी बाई.
माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव आहे.
साडीचं नाव गळ्यामध्ये दागिना, हार घालून निघाली बाजारला.
हार काढते निघाली माझं.
नंबर दोन, अगं तुझी बाजारला यायची तयारी.
झाले ना.
माल काय घेतला ग?
मला विचारलं?
तुलाच विचारते बाई.
कोणाला विचारलं मावशी?
अगं तुलाच विचारते ना.
जर मी माल घेते का?
तू माल घेते का?
माझं मन आहे पाक.
तुझं म्हणा हे पाक.
मावशी तू ना, मावशी तू ना, ती फेटेवर दिसतंय का?
मी ना मी ना फेटेवाला.
हा, तिथं जाऊन वाक.
हा अय्यो. लाव मला त्याच्या खाली वाकायला होती माझं रिसलिंग दुकान उलत पालत.
अगं माल देण्यासाठी का?
माल देण्यासाठी म्हणजे का मला वाकायलाच लावती.
नाव नाही माल देण्यासाठी.
आणि नेसली काय ग?
कुछ कुछ होत आहे.
आहा, कचा कचा होता है, कुछ कुछ होता है.
अगं माझ्या साडीचं नाव आहे का? हा.
काय साड्या नवीन निघाल्यात बाई. गळ्यामध्ये दागिना, चेन घालून निघाली बाजारला.
चेन घातलेली का?
नंबर तीन,
काय ग?
तुझी बाजारला यायची तयारी.
अगं मी तर कालपासून तयारीत आहे.
कालपासून तयारी ते.
अगं मग काय तर.
हा माल काय घेतला का?
ए मावशी, माल घेतला आज माझं दूध.
हा तुझं दूध.
हा.
तरी मी म्हणत होती बाई, नारायणगावला टँकर पलट्यात ती तुझ्याच दुधाचं.
काय ग? ए मावशी, अगं गाया म्हशी कुणाच्या?
हो गाया म्हशी तुझ्याच आहे ते बाई.
मग दूध कुणाचं झालं?
तुझंच झालं.
म्हणूनच दूध घेतलं बघ.
चांगलं घेतलं का दूध?
हा चांगलंच घेतलं.
घट्ट आहे का पाताळ आहे?
ए तुझी पातळच असतं.
हा डिग्री लागावी का त्याला, म्हणून म्हणते मी.
ए? अगं मावशी, नेसायला अगं धूम धडाका.
आणि नेसली काय का? हा धूम धडाका.
हा.
हा धूम धडाका होती तुझा कडाका.
ए?
तसं नाही का धूम धडाका. साडीचं नाव त्या मिलची साडी, गळ्यामध्ये दागिना.
ए मावशी, अगं त्या दिवशी साड्या आहे. हा मावशी, एकदानी घातली बघ.
काय ग? एक दाणी घालायची नाही बाई, चोरा चिलटाचा दिवस.
का ग? असं मग?
हा तीन दाणी दागिना घालाय शिका ना तुम्ही.
ए मावशी, अगं ती कसलं आहे?
का ग? म्हणजे तुम्हाला माहितच नाही.
अगं मावशी, अगं डोळ्याने पण बघितला नाही आणि कधी कानाने पण ऐकला नाही आणि कधी घातला पण नाही.
हा बर. अगं बाई, तुम्हाला त्याचं याडच नाही दागिना घालायचं. मी रोज घालते बाई ती दागिना.
अगं बाई, ती कसलं आहे ग?
मग त्याचं वर्णन करून सांगू तुला.
असं आज सांग ना.
इकडे गोलमणी, इकडे गोलमणी, मध्ये लांबडा मणी.
सोन्याचा. अगं सोन्याचा. अगं त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
हा कोल्हापुरी मोहरलं,
अगं कोल्हापुरी डोरलं.
डोरलं डोरलं.
हे मावशी, सगळ्याची तयारी झाली, चटक राहिली बघ.
हा छटाकी राहिली का? हा एक छटाकी.
ए, मावशी, अगं तूने सबको पूछा लेकिन मेरे को नहीं पूछा.
हा हा मराठी बोलाय ना हिंदी बोलायला लागली. मेरे को नाही पूछा.
अगं माल घेते आज मी येणार घेतला ना.
बाजारला येणार, माल काय घेणार? काय काय ग जगा माल घेते अत्याचार आणि दिसली काय भ्रष्टाचार आणि गळ्यामध्ये दागिना.
हे जगामध्ये चाललेला अत्याचार, अत्याचार, भ्रष्टाचार, जगात चाललेला बलात्कार.
तुझ्या बापानं असला माल घेतला होता का?
ए मावशी, सगळ्याला विचारलं, घेतलं काय निसली काय तू नाही सांगितलंस.
काय ग? हा अगं कुणी दही घेतलं, कुणी लोणी घेतलं, कुणी ताक घेतलं.
हा
आता मला माल शिल्लक आहे का?
नाही ना.
मग मी आपल्याला उपासाचा माल घेते.
असं काय घेते ग?
हा रताळ घेते, रताळ.
ए मावशी, अगं मी सगळं बाजारला बाजार फिरली, रताळात काय पण रताळ्याची मुळी सुद्धा सापडली नाही.
का ग? बर. हा असं?
हा.
अगं मुली हो, तुम्ही रताळाच्या बाजारात गेला नाही तर तुम्हाला रताळ सापडेल कसं?
ए मावशी, रताळ्याचा बाजार भरतो कुठं ग?
हा रताळाचा बाजार भरतो कुठं?
हा?
अगं सगळा हे रताळाचाच बाजार आहे ना.
ए मावशी, अगं इथं माणसं आहेत.
दिसायला माणसं दिसतात.
अगं माणसं म्हणजे पाला पाचोळा.
तोच पाला पाचोळा बाजूला सारायचा, एक टिकाव टाकला, सपक्याचे सपक्या रताळवर येणार.
हा बर. ए मावशी,
नऊ महिन्याच्या एकादशीच आपल्या पावनच झाल्या.
ए राहू दे तुझं माल. आणि निसली काय ग?
नेसायला मी आज परकर नेसणार बाई.
ए मावशी, तू आमच्या मेळ्यात यायचं नाही.
हा काय झालं?
परकर घालून कुठं बाजारला जातात का?
अगं आपल्याला पाण्याच्या पलीकडे जायचे.
म्हणजे एम पलीकडे जायचे.
जसं पाणी लागल तसा परकर वर करायचा, जसं पाणी लागल तसा परकर वर करायचा.
हा बर. हा बर.
अगं बाई, आपली आंघोळची आंघोळ, आपली कपडे बी शाबूत राहतात आणि आपली चिमणी बी पाणी पिती आहे.
हा आंघोळची आंघोळ होती, कपडे बी शाबूत राहतात. किती दिवसाची कोरडी होते का चिमणी तुझी?
बऱ्याच दिवसांनी सात आठ दिवस झालं मग चिमणी कोरडीच आहे.
हा ए मावशी, आणि दागिना कुठला घातला ग?
काय ग? दागिना माझ्या नवऱ्याने म्हशीचा लोडणा घातलाय.
ए
मी लय पळती घोसाडा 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 घोसाडा.
ए
पण बाजारला जायचं कसं?
हा
तो काळा कृष्ण आपल्याला अडवतो, नडवतो, चिडवतो, त्याचा रस्ता चुकवायचा आणि आपलं गल्ली बोळात घुसायचं.
हा बरोबर. हा बोळा हा बोळा बोळा हा कसं?
गोळा गोळातून जायचं कसं? चला.
मुली हो, आपापला माल पुकरायचा, माल काय घेतलाय तो माल पुकरायचा, माल खपवायचा आणि आपला बाजार करून निघायचं.
काय गं? या दही.
तांडाची तांडा बाजारला निघालाय.
या लस्सी. या ताक.
ए ताकवाली, हे लस्सीवाली, ए श्रीखंडवाली, ए खावाली,
या श्रीखंड. या खावा. या आम्रखंड.
घ्या रे चोकोबार,
चौकोबार, ए ए थेरडे, ए दूधवाली, ए आंबेवाली, ए खळेवाली, ए मोरवाली, अगं ए थांबा,
घ्या रे आणि काय बी घ्या रे.
ए ए ए थांब थांब.
मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी. ए रानू, काय करते गं?
काय झालं आता? म्हणली की हा ग मावशे, हा ग मावशे.
अगं मावशी म्हटलं.
काय झालं ग?
अगं मेल्यान धरलं माझा.
हात धरला?
अगं हात धरला.
थांब मी विचारते. ए बाबा, काय रे तुझी ओळख नाही, पळख नाही, घेणं नाही, देणं नाही, बसणं नाही, उठणं नाही, एकाएकी आला माझ्या मुलीचा हात धरला.
का ग म्हातारे असं म्हणजे हात धरायची जागा चुकली काय?
धरायची जागा जपला.
बर, हा ही सोडला.
हा त्या मुलीचा हात सोड. सोडला.
हा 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 हो हो.
हा तुला हातच धरायचा आहे ना? नक्की धर माझा.
मार खायचे धंदे करतेस काय?
माझ्या हातात लय भेटतोय का रे बाबा?
अगं तो मला वाटलं नाही का?
ओळखाय काय तुझ्या ढुंगणा बोर्ड आहे काय?
हे अगं तोंड सुधरून बोल, नाहीतर मांदळी मारीन तुला मी.
हा काय झालंय? झालं काय बाबा? काय
अगं मला तू नाही ओळखलं
हा
ए मावशी, अजिबात ओळखलं नाही म्हणा.
हा नाही बाबा ओळखलं तुला.
म्हणजे तुम्ही निघाला कुठं, आलाय कुठून, चाललाय कुठं, त्या गावाचं काय नाव आहे का?
आमच्या गावावरून लोकांच्या गावाला नाव होती, पण अलीकड पाणी कमी असल्यामुळे आम्ही बंद ठेवली या.
हा, अगं वेडे म्हातारे, तसं नाही.
काय झालं मग?
तुम्ही आला कुठून, चाललाय कुठं, त्या काय गावाचं नाव आहे का?
आमच्या गावावरून लोकांच्या गावाला आहे ना गाव,
हा हा. म्हातारे मी तुला सरळ विचारतोय,
गाव आहे गाव. मी सरळ सांगते बाबा,
नाहीतर लई मारीन तुला.
ना मी सरळ सांगते ना, आमच्या गावावरून लोकांच्या गावाला नाव आहे ना गाव.
अगं तू आली कुठून, निघाला कुठं, त्या काय गावाला नाव आहे का नाही? काय आहे? तुला किती वेळा सांगितलंय?
काय झालं?
अगं गाव कुठं असतं, जमीन कुठं असती, खडा कुठं असतो, चिखल कुठं असतो, पाणी कुठं असतं?
जमिनीवर, खडकावर, चिखलावर, पाण्यावर, तुझ्या आईच्या ढोंबल्यावर.
मार खाती मांदळी म्हातारी.
चांगला मारा तू.
फका, फका, फका.
फका फका
हो, तेच म्हणते.
म्हातारे, अजून लई मारीन तुला मी. अगं तुम्ही आता कुठं निघालाय?
आम्ही चाललोय बाबा मुतायला.
मुतायला
अगं मथुरेच्या बाजारला म्हणायचं.
हा, मथुरीच्या बाजारला निघालोय बाबा.
मथुरेच्या बाजाराला निघाला.
हा
हा हा बर, तुम्ही मथुरेच्या बाजाराला निघालाय, गोष्ट खरी आहे.
हा,
तुम्ही चालला कोणाच्या हुकुमाने?
आमच्या नवऱ्याच्या हुकमानी का ग बाई?
बरोबर आहे, बरोबर आहे.
नवऱ्याच्या.
अरे वा, अशा गवळणी मला आवडतात.
हा,
म्हणजे तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हुकुमाने निघाला.
निघालो.
आमच्या नवऱ्याच्या उपमानं.
तुमच्या नवऱ्याचा नवरा इथं उभा आहे, त्याचं काय करायचं सांग.
अयो, बघितलं का?
ए मावशी,
हा म्हणतोय तुमच्या नवऱ्याचा नवरा इथं उभा आहे, निघाला कुठं?
ए मावशी, हा नात्यानं कोण झाला होता तुझा?
काय ग? नवऱ्याचा नवरा म्हणजे तुम्हाला नातं समजलेलं नाही?
अजिबात नाही.
अगं नवऱ्याचा नवरा म्हणजे हा आपला चुलत भाऊ.
झुलत भाऊ. ए ए थेरडे, तुला एवढं कळत नाही नात्यातलं? अगं मला तू सांग, गोकुळामध्ये राज्य कोण करत होता?
गोकुळामध्ये राज्य कोण करीत होत?
हा,
चहावाला.
ए अगं नंतर राजा.
चहावाला.
हा नंद राजा.
त्या गवळणीने सांगितलं.
नंद राजा.
नंद राजाला मुलं किती होती सांग बघू, त्यांची नावं काय काय होती?
दोन. त्या मुलांची नावं मला माहित आहे.
हा, त्या मुलांची नावं सांग. हा सांग मग.
थोरला सचिन तेंडुलकर आणि धाकटा युवराज सिंग.
थोरला सचिन तेंडुलकर, युवराज सिंग.
ए मावशी, अगं
अगं ती क्रिकेट मधली नावं झाली.
ती I P L चालू होती, माझ्या आठवणीत क्रिकेटच येते.
अगं I P L मध्ये बघ.
हा
अगं थोरला बळीराम आणि धाकटा श्रीकृष्ण.
हा हा ए बाबा, थोरला बळीराम आणि धाकटा श्रीकृष्ण.
हा हा, आता कसं ओळखलं? तो धाकटाचे मुलगा आहे श्रीकृष्ण, तो मीच.
हा तूच आहे काय?
हा मीच आहे.
तुला तलब झाली काय कृष्ण व्हायची?
कशाची ग म्हातारी?
बिलम झाली ना काय?
आम्ही का देव पाहिला नाही का?
म्हणजे तुम्ही जेव्हा पाहिला होता
कुंजवनामध्ये देव पाहिलेले कसे होते?
कसे होते?
काळ्या सावळ्या रंगाची मूर्ती,
काय
अगं
मूर्त होती, मूर्त.
मूर्त
हा,
अगं बेबी हिरा.
हे जे बेबीत मय झालाय,
काढून खाते का तेवढा?
बेबी हिरा.
बेबी हिरा म्हणायचं.
ए मावशी, अगं पायी पद्म.
हा, ह्यांच्या पायावर कुत्री मुतलेली दिसते ती आहे.
गावाची कुत्री मोती ती काय?
काय डाग आले?
अगं भाविक जणांनी नारळ फोडलेला आहे त्यांचे, तो पोहतो चावतो.
अगं देवाच्या मुखी रत्न पण होती.
हो, देवाच्या मुखी रताळ होती, गाजर होती,
हा, काकड्या होत्या. हे म्हातारे, ते काय म्हणतील, तू काय म्हणतील?
रत्न रत्न
रत्न.
मावशी, अगं देव कशी पितांबराची कास नेसलेली होती.
हा
पितांबराची कास, देवाची त्या पितांबराची कास त्यांनी कास जाळली आता उन्हाळ्यामुळे.
हा होते म्हणाव. हा, उन्हाळ्यामुळे उन्हाळ्यामुळे का चालते का ग म्हातारे?
हा तुम्ही कोण आहे?
अगं कास
ताम्राची कास.
पितांबराची कास होती.
हा पितांबराची कास.
हा हा बोल.
हे बाबा, तू कुणाचा खोंड आहे रे?
जर शिकायचंय तुला काय करायचंय?
तसं नाही, कुणाचा कोण आहे? एकाएकी आला आमचा रस्ता अडवला. तू राहतो कुठं, झोपतो कुठं, खातो काय, तुला काढला कुणी?
हा, काढला कोणी?
अगं धाडला म्हणायचं मावशी.
नाही नाही, धाडला कुणी ना आमचा रस्ता अडवाय सांगितला कुणी बाबा?
हा बरोबर आहे.
म्हणजे तुला माझी खात्री पटत?
नाही.
एक काम कर, ह्या जगात निर्माण करणारा मीच आहे.
काय हा, म्हणजे प्रत्येकीला,
प्रत्येकीला निर्माण मीच केलेलं आहे.
म्हणजे प्रत्येकीला तू केलं,
प्रत्येकीला मी केलेलं आहे.
केलं केलं
केलं ना, हिला बी केलं, हिला बी केलं, हा
सगळ्याला केलं का? ए इकडे का तू
सगळ्याला मी केलेलं आहे म्हातारी. मी अशी जागा कुठे ठेवलेली नाहीये.
हिला बी केलं, हिला बी केलंय का?
अगं हिला तर लय वेळा केलंय.
अरे तुला काय वाटतंय का तुझ्या जीवाला?
काय झालं?
अरे अजून बाबा हिच्या सीताफळाला डोळा पडायचा आहे की?
सीताफळावर डोळा पडायचा. हिचा अजून सीताफळाचा डोळा पडायचा राहिलाय का गे? थेरडी. हा सीताफळाचा पर नाशिवंत झालं की.
सगळ्याला केलं, मला नसेल बाबा केलं.
हा अगं तुला तर डबल केलं मी.
अयो,
काय ग म्हणतोय?
तो म्हणतोय तुला तर म्हातारे डबल केलंय.
ए मावशी, बघ बाई, आपल्याला काय माहित नाही.
हा, तरी मी म्हणत होती बाई, मला रात्री डबल बोजा कसा काय लागला?
काय?
डबल बोजा कसा लागतोय? ए म्हातारी इडी निवड निवड इडी आहे म्हातारी.
ए बाबा, तू कोण आहे फक्त आम्हाला सांग.
अगं म्हणजे माझी तुला थोडक्यात ओळख सांगू
हा, माहिती सांगितल्याशिवाय आम्ही तुला ओळखणार नाही.
म्हातारे, तुझ्या गवळणीला डोळा झाकायला लाव.
हा मुली हो, देवाला जोडा, जोडा,
हा ना, हा ना.
आता थोडा.
हात जोडा.
हे म्हातारे तू सुद्धा डोळे झाक.
हा हा, डोळा बी दाखवा मुली हो.
हा आणि हे असं असतो का? अगं नीट बंद करायचे आणि तिसरा डोळा उघडा ठेव.
हा, तिसरा डोळ्याचं नाव काढ नको बाबा, पंधरा दिवस झालं सारखा पाणी घालतोय डोळा.
काय झालं म्हातारी? इडे. ए म्हातारी डोळे बंद कर.
हा केली, थांब, असं कर
करू का सुरुवात? का? हा
म्हणजे माझ्यापाशी येऊस तर तिला पडची पडची.
ए डोळे बंद कर. चल सांगू का?
हा चला सांगा. हा
मी गोकुळ म्हातारे आहे की ना?
हा हा हाय की.
मी गोकुळ सोडो शंक मनाची गोरी. मी गोकुळ सोडो शंक मनाची गोरी. मी गोकुळ म्हातारी.